माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज शुक्रवार, शिवजागर शंकराचे गाणे. शिवनाम बोला तुम्ही शिव शिव बोला, शिवनाम बोला तुम्ही शिव शिव बोला. रिमझिम पावसात श्रावण आला, रिमझिम पावसात श्रावण आला. शिवनाम बोला तुम्ही शिवनाम बोला, शिवनाम बोला तुम्ही शिवनाम बोला. रिमझिम पावसात श्रावण आला, रिमझिम पावसात श्रावण आला. पहिला सोमवार उपास आला, पहिला सोमवार उपास आला. बेलफुल बाजून वैजनाथ पाहिला, बेलफुल वाहून वैजनाथ पाहिला. पिंडीवर वाहून जय जयकार केला, पिंडीवर वाहून जय जयकार केला. रिमझिम पावसात श्रावण आला, रिमझिम पावसात श्रावण आला. शिवनाम बोला तुम्ही शिवनाम बोला, शिवनाम बोला तुम्ही शिवनाम बोला. रिमझिम पावसात श्रावण आला, रिमझिम पावसात श्रावण आला. दुसरा सोमवार उपास केला, दुसरा सोमवार उपास केला. शिवमुठ वाहून सोमेश्वर पाहिला, शिवमुठ वाहून सोमेश्वर पाहिला. भस्म अलिंगन लावून नमशिवाय बोला, भस्म अंगी लावून नमशिवाय बोला. रिमझिम पावसात श्रावण आला, भस्म अंगी लावून नमशिवाय बोला. रिमझिम पावसात श्रावण आला. शिवनाम बोला तुम्ही शिवनाम बोला. रिमझिम पावसात श्रावण आला, रिमझिम पावसात श्रावण आला. तिसरा सोमवार उपास केला, तिसरा सोमवार उपास केला. त्रिशूळ डमरूवाला नागनाथ पाहिला, त्रिशूळ डमरूवाला नागनाथ पाहिला. शिवनाम बोला तुम्ही शिवनाम बोला, शिवनाम बोला तुम्ही शिवनाम बोला. अरे रिमझिम पावसात श्रावण आला, रिमझिम पावसात श्रावण आला. चौथा सोमवारी उपास केला, चौथ्या सोमवारी उपास केला. काशी जाऊन विश्वनाथ पाहिला, काशी जाऊन विश्वनाथ पाहिला. रिमझिम पावसात श्रावण आला, रिमझिम पावसात श्रावण आला. शिवनाम बोला तुम्ही शिवनाम बोला, शिवनाम बोला तुम्ही शिवनाम बोला. पाचवा सोमवार उपवास केला, पाचवा सोमवार उपवास केला. काशी विश्वेश्वर रामेश्वर पाहिला, काशी विश्वेश्वर रामेश्वर पाहिला.
पार्वती बोले शंकराला, माझा भोळा महादेव आला. पार्वती बोले शंकराला, माझा भोळा महादेव आला. रिमझिम पावसात श्रावण आला, रिमझिम पावसात श्रावण आला. शिवनाम बोला तुम्ही शिवनाम बोला, शिवनाम बोला तुम्ही शिवनाम बोला. रिमझिम पावसात श्रावण आला, रिमझिम पावसात श्रावण आला, रिमझिम पावसात श्रावण आला. शिवनाम बोला तुम्ही शिवनाम बोला, शिवनाम बोला तुम्ही शिवनाम बोला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.